नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते लातूर पोलीस दलाच्या वतीने आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन. पोलीस दलाच्या स्थापना दिनानिमित्त लातूरच्या क्रीडा संकुलात पोलीस दलाच्या वतीने भव्य प्रदर्शन भरविण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दलातील वेगवेगळ्या विभागाचे स्टॉल लावण्यात आले आहे. सदर प्रदर्शनाचे उद्घाटन राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते पार पडले. सदरचे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी सहलीच्या रूपाने क्रीडा संकुलात प्रदर्शन पाहत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना पोलीस दलाच्या कामकाजाची ओळख होत आहे. सायबर सेल, भरोसा सेल, मानव तस्करी विरोधी पथक, बॉम्ब शोध पथक, शस्त्र विभाग, crime branch, immigration and dog squad, वाहतूक शाखा, वायरलेस सुरक्षा, वाहतूक सुरक्षा, वायरलेस यंत्रणा, सुरक्षा हेल्पलाईन अशा विविध विभागांच्या माहिती आणि शस्त्राचे प्रदर्शन पोलीस स्थापना दिनाच्या रेझिंग डे निमित्ताने भरविण्यात आले आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी प्रदर्शनास भेट दिली. यावेळी पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे विजया रहाटकर यांना पोलीस दलाच्या वेगवेगळ्या विभागाची माहिती दिली.
Sometimes we on Instagram, Twitter, Facebook पण
Lokadhikar news, Latur.